नमस्कार, dhanashri storyteller या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. माझी आजची कथा आहे स्पर्श. स्वप्ना गोड, निरागस, प्रेमळ 8 वर्षाची मुलगी. घरात सगळ्यांची लाडकी. स्वप्नाचा आई बाबा, एक मोठा भाऊ, आजी आजोबा असा परिवार होता. काका काकूही होते, पण ते बाहेरगावी राहत असत. स्वप्ना सुट्ट्या म्हटलं की नेहमी खुश असायची. पण का कोण जाणे, आजकाल स्वप्ना खूप अस्वस्थ राहत होती. स्वप्नाचं कशातच मन रमत नव्हतं. स्वप्ना तिच्या मित्रमैत्रिणींबरोबरही खेळायला जात नव्हती. सुट्टीचं नाव काढताच आनंदून जाणारी स्वप्ना आज मात्र दुःखी, उदास, रडवेली झाली होती. तिचा रडवेला चेहरा चित्राला पाहवला नाही. तिने स्वप्नाला जवळ घेत उदासेपणाचं कारण विचारलं, बाळ, काय झालंय तुला? पहिले सुट्ट्या म्हटलं की किती खुश असायचीस तू. मग आता असं काय झालंय सोना? तू काही खात नाहीस, पीत नाहीस, सारखी उदास असतेस, कुणाशी बोलत देखील नाहीस. चित्रा स्वप्नाची समजूत काढतच असते. तेवढ्यात स्वप्ना भानावर येते आणि काहीही उत्तर न देता तिथून निघून जाते. चित्राचं मन हळहळतं. ती विचार करत बसते. काही वेळानंतर चित्राला स्वप्नाच्या एका टीचरची आठवण होते. चित्रा संध्याला फोन करून घडलेला प्रकार सांगते आणि तिला घरी बोलावून घेते. संध्या स्वप्नाची फक्त एक टीचर नसते, एक खूप चांगली मैत्रीण, एक गुरु आणि एक ताई असते. संध्या स्वप्नाच्या खोलीत जाते आणि प्रेमाने स्वप्नाला आवाज देते. संध्याचा आवाज ऐकताच स्वप्ना हुंदके द्यायला लागते. संध्याला काय बोलावं हेच कळत नाही. काही वेळानंतर संध्या स्वप्नाला शांत करत फक्त एवढंच बोलते, बाळ, जे काही तुझ्या मनात चालू आहे आज सगळं सांग मला. आपल्या मनात काहीच ठेवू नकोस. आपलं मन मोकळं कर पिल्लू. स्वप्ना एक क्षण आपल्या आईकडे बघते. ते बघून चित्रा दोघांना एकटं सोडून तिथून निघून जाते. इकडे स्वप्ना संध्याला सगळं सांगायला सुरुवात करते. काही वेळानंतर स्वप्नाचं ते भयानक सत्य ऐकून संध्याचं मन हेलावतं.
तिच्या डोळ्यात पाणी येतं. आपले डोळे पुसत संध्या स्वप्नाला हळूच जवळ घेते आणि प्रेमाने तिचे डोळे पुसते. काही वेळानंतर संध्या खोलीबाहेर येते आणि चित्राला आणि सारंगला सगळं सांगते. बरं झालं तुम्ही मला बोलावून घेतलंत. खूप कोमेजून गेलीय पोर. चित्रा संध्याला चिंतेत विचारते, पण नेमकं काय झालंय तिला? आम्ही इतके दिवस झाले विचारतोय, पण ती काहीच बोलत नाही. शेवटी न राहून तुम्हाला बोलावून घेतलं. संध्या त्यांना सांगते, बरं झालं तुम्ही मला बोलावलंत. मी जे काही ऐकलंय ते खूप भयानक आहे. पण आता तुम्हाला खूप खंबीर व्हावं लागेल. तेव्हाच तिला तुम्ही खंबीर बनवू शकाल. तिला खूप खंबीर बनवा आणि तिला आपल्या चांगल्या वाईट स्पर्शाचं पण महत्त्व पटवून द्या. स्वप्नानी सांगितलं, तिला चुकीच्या अर्थाने स्पर्श केला जातोय. तुमच्याच कॉलनीतले माधवराव तिला घरी बोलावतात आणि नको त्या ठिकाणी स्पर्श करतात. तिला त्याचा खूप त्रास होतोय. हे ऐकून स्वप्नाचे आई-बाबा हादरून जातात. काही वेळानंतर चित्रा स्वप्नाच्या खोलीत येऊन स्वप्नाला जवळ घेते. इकडे सारंग पोलिसांना घेऊन माधवकडे येतो आणि माधवला पोलिसांच्या हवाली करतो. पोलिसांच्या मारामुळे माधव सगळं कबूल करतो. Thank you.